बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतो. मी आता खामसवाडी गावात आहे आणि हे गाव जे आहे ते कळंब तालुक्यात येते, शिराढोण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येते. या शिराढोण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर साहेब आपल्यासोबत आहेत. इथं आता गणेशोत्सव येणार आहे आणि गणेशोत्सवाच्या अनुषंगाने इथं एक बैठक पार पडली. आपल्यासोबत साहेब आहेत, काय सांगाल, तिथं बैठक पार पडली साहेब? इथं गणेश मंडळाचे पदाधिकारी खूप आले होते, एक 7 ते 8 गणेश मंडळ या गावामध्ये आहे आणि तुम्ही तिथं मार्गदर्शन केले, काय सांगाल?
शिराढोण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खामसवाडी गाव हे लोकसंख्येनं तेवढ्याच मोठं आहे आणि त्यामध्ये दरवर्षी जवळजवळ 8 ते 10 गणपती या ठिकाणी त्याची स्थापना केली जाते. तर त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व गणपती मंडळांची मीटिंग घेतली. जवळजवळ सर्वच गणपती मंडळ मीटिंगला हजर आलेले आहेत. त्यांना मी ज्या पोलीस प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या म्हणजे प्रत्येकाने परवानगी घेऊनच गणेशची स्थापना केली पाहिजे. त्यासोबत या ठिकाणी मिरवणुकीच्या दिवशी जो महत्त्वाचा विषय असतो की मिरवणुकीच्या दिवशी जे गोंधळ होतो की जे रस्ते वगैरे आहेत गावातले तर ते थोडेसे कंजेस्टेड आहेत आणि 7 ते 8 मिरवणुका असल्यामुळे एकाच चौकामध्ये सगळ्या मिरवणुका येण्याचं जे प्रयोजन होतं तर त्या कालावधीमध्ये काय आपल्याला वाहतुकीचे नियमांचं पालन केलं पाहिजे आणि प्रत्येकाने एकमेकांना सहकार्य करून गणेशोत्सव कसा चांगल्या आनंदात म्हणजे मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला पाहिजे त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यासोबतच या गणेश उत्सवामध्ये कुठेही डीजेचा वापर होणार नाही याची देखील सर्वांना आम्ही समज दिलेली आहे की डीजे, डॉल्बी या पद्धतीचा वापर करून लोकांना जे त्रासदायक वातावरण आपण निर्माण करत असतो तर ते होऊ नये असं आम्ही ते सर्व गणेश मंडळांना या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आता इथं गणेश मंडळ एवढे आहेत, पण यावर्षी डीजे वाजणार का नाही?
डीजे हा वाजणार नाही, कारण प्रत्येकाला आम्ही वारंवार हे ज्या मीटिंग आहेत, शांतता कमिटीची मीटिंग असू द्या किंवा अन्य गणपतीच्या अनुषंगाने जे आम्ही आणि पुढे ईद मिलाद वगैरे सर्व सण येत आहेत तर त्या अनुषंगाने जे आम्ही सर्वांना आवाहन करतो की त्यामध्ये डीजेला पूर्णतः बंदी आहे. डीजे वापर करण्याचा, डीजे वाजवण्याचा 8 तास कुणीही धरू नये आणि जर तसा कोणी प्रकार केलाच तर त्याच्यावर कारवाई 100% केली जाईल. कायद्यानुसार जो डीजे आहे तो देखील जप्त केला जाईल.
किती गाव आहेत शिराढोण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणि तुम्ही काय आवाहन कराल? गणेश मंडळ, गणेश उत्सव असेल किंवा इतर उत्सव जे आहेत येणारे आता, त्या सर्वांना काय आवाहन कराल?
शिराढोण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळजवळ 40 गावं आहेत. तर आम्ही बऱ्यापैकी जे सर्व मोठे गावं आणि छोटी गावं आहेत ज्या ठिकाणी एकापेक्षा जास्त गणेश मूर्ती स्थापन केल्या जातात त्या ठिकाणी मीटिंग घेतलेली आहे आणि सर्व जनतेला या माध्यमातून आम्ही आवाहन करू इच्छितो की या गणेश उत्सवामध्ये आपण खरं तर हा गणेशोत्सव खूप मोठ्या उत्साहाने वगैरे साजरा करावा असं आमचं सगळ्यांचीच अपेक्षा आहे. फक्त आपण साजरा करत असताना सामान्य जनतेला त्रास होऊ नये आणि तो आपण हा मात्र डीजेच्या माध्यमातून देत असतो, हे सर्वांनी त्याची जाणीव असणं गरजेचं आहे. तर डीजे न लावता आपण पारंपरिक वाद्याचा वापर करून ते कशा पद्धतीने आपण दूर करू शकतो आणि जास्तीत जास्त पारंपरिक वाद्य वापर करून डीजेला आपण गुड बाय कसं म्हणू शकतो हे लोकांनी समजून घेणं गरजेचं.
कशा पद्धतीने साजरा केला पाहिजे? वाद्य कोणते वाजवले पाहिजे? परवानगी कोणत्या वाजायला देणार तुम्ही?
झांज पथक असेल किंवा ढोलताशा असेल किंवा आपलं जुनं लेझिम आहे, तर हे जे जुने सगळे आपले हे आहेत किंवा आपण बघतो खेडोपाडी दांडिया किंवा टिपऱ्या वगैरे आपण गणपतीच्या पुढे देखील त्यास बऱ्याच वेळा वाजवून साजरा करत असतो. तर याच्याकडे आपला जास्तीत जास्त ओढा पाहिजे. आपण डीजे वाजवतो आणि डीजेचे दुष्परिणाम भरपूर आहेत, आता हे प्रत्येकाला माहिती आहे, परंतु आपण डीजेचा अट्टाहास काही सोडत नाही. तर आपण सगळे सुशिक्षित आहेत, तर माझं सर्वांना आणखी पुन्हा आव्हान आहे की डीजे सोडून आपण पारंपरिक वाद्याकडे वाटचाल केली पाहिजे.
नक्कीच. आता धरणीधर कोळेकर यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. या गावचे सरपंच आपल्यासोबत आहेत, अमोल पाटील. काय सांगाल पाटील, तुम्ही एवढे पोरं जमा केली इथं, 100च्या वर होते आणि गणेश मंडळाचे सगळे पदाधिकारी इथं आले होते. काय सांगाल, आता गणेशोत्सव साजरा करायचा पण साहेब म्हणतात की डीजे वाजला नाही पाहिजे.
पहिल्यांदा तर मी आपण जे म्हणला गोळा केले होते, ही गोळा नाही केलेले, ही आमच्या गावाची एकात्मता आणि एकी आहे, म्हणजे ती काढतो. आणि गणेश उत्सवाची स्थापना जी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केलेली आहे, त्या गणेश उत्सवाची स्थापना करण्यामागेच उद्देश एवढा होता की गणेश उत्सवाच्या मागं स्थापना करण्यात की स्वातंत्र्याच्या आधीपासून एकात्मता, एकता आणि हिंदू धर्मातील हा पवित्र सण जो लोकमान्यांनी चालू केला, त्यांनी जी घालून दिलेला आम्हाला पायंडा, तो पायंडा आणि तो वसा आम्ही गावकऱ्यांनी, सगळ्या गावकऱ्यांनी मिळून, मी गोळा केलेला नाही ना, तर मी शब्द नाही, ते आम्ही सर्व गणेश भक्तांनी मिळून तो पायंडा अगदी शांततेत, उत्साहामध्ये आणि भक्तिमय वातावरणात पार पाडायचा संकल्प केलेला आहे.
काय आवाहन कराल आता गणेश मंडळांना?
की आता तुम्हाला सांगितलं की त्या गणेश मंडळाचा उत्सव जे आहे ती शांततेत, उत्साहात, भक्तिमय वातावरणात पवित्र असा हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा जी सण आहे, तर हे सण आम्ही साजरा आनंदाने साजरा करावा आणि आज आनंदाने सगळ्यांनी पोलीस प्रशासनाने दिलेल्या ज्या सूचना आहेत त्या सूचना आमचे गणेश भक्त पाळतील. आणि गणेश भक्तांची सुद्धा काही गोष्टी जर अडचणी असतील ती पोलीस प्रशासन यांना सुद्धा विनंती आहे की त्या आमच्या अडचणीत मार्ग काढून सर्व शांततेत आणि भक्तिमय उत्साहात गणेश उत्सव हा साजरा या वर्षीचा 2025चा गणपती चरणी प्रार्थना साजरा करावा.
अच्छा, बघा इथं खामसवाडी गावामध्ये आता शिराढोण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये इथं हे गाव येते आणि इथले धरणीधर कोळेकर जे आहेत ते सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत आणि या गावचे सरपंच अमोल पाटील यांनी इथं आता बैठक घेतली. शांतता उत्सव गणेशोत्सव जे आहे तो अतिशय शांततेमध्ये पार पडला पाहिजे यासाठी इथं पोलिसांनी बैठक घेतली आणि रूट मार्च सुद्धा काढण्यात आला होता. त्यानंतर मी तुम्हाला बैठकीनंतर इथं त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. मी आता खामसवाडी गावामध्ये दाखवलेला ग्राउंड रिपोर्ट कसा वाटला, मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
करण्याचं आपण काम करत आहोत, म्हणजे जेणेकरून कायद्याचं पण उल्लंघन झालं नाही पाहिजे आणि आपला जो उत्सव आहे, जो सण आहे तो सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचा आनंद लुटता आला पाहिजे. ही खरी त्याच्या पाठीमागची भावना आहे, बरोबर आहे. तर आता आपल्या बऱ्याच शंका कुशंका आहेत. पहिली गोष्ट तर आपल्याला सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यात नियमाचं पालन करून करायचं आणि त्यासोबत आनंद पण त्याचा घ्यायचा, पण आपला आनंद हा इतरांना त्रासदायक होऊ नये, बरोबर. इतरांना त्याचं काही आपल्या आनंदामुळे इजा पोचू नये, ही सुद्धा आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. तर त्यासाठी प्रशासन सर्वतोपरी तुम्हाला जे काही तुमच्या इतर असतील अडचणी त्यासाठी सहकार्य निश्चित करेल, परंतु जर नियमाचं उल्लंघन वगैरे होत असेल तर त्या ठिकाणी त्या मंडळाला किंवा त्यांना त्या गोष्टीची समज देण्याचं सुद्धा प्रशासनाचंच काम आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही नियम, काही अटी शर्ती जे आहेत त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला माहिती द्यायला आलेलो आहे. तर म्हणजे पहिला काय विषय आहे, तर जेवढे काही तुमचे मंडळ स्थापन होणार, पहिलं तर एक गाव एक गणपती असणे खूप गरजेचं आहे. पण आता तुमच्या इथं गावामध्ये अगोदर गेल्या वर्षी सुद्धा खूप काही गणपती बसले, या वर्षी सुद्धा तसंच. आता जसं सरपंचांनी सांगितलं हातवरी करा किती गणपती आहेत, तर तुमचे 8-10 हात वरती झाले आणि तुम्ही सगळ्या ठिकाणी गणपतीचं नियोजन केलेलं. तरी देखील कुठलाही गणपती विना परवानगी बसणार नाही याची काळजी घ्यायची. सगळ्यात महत्त्वाची पहिली स्टेप काय असेल तर विदाऊट परवानगी कुठलेही गणपती मूर्ती आपण यावर्षी बसवण्याचा प्रयत्न करतो, तर ते मूर्ती थोडी चेक करा. तर त्याच्यामुळं आपल्या त्या एखाद्या कृतीनं त्या मूर्तीचं किंवा ते पावित्र्य भंग होता कामा नये याची एक तुम्ही जाणीव ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की ज्यावेळेस तुम्ही मूर्तीची स्थापना करता आणि अध्यक्षाला विशेष करून सांगेल, केवळ अध्यक्ष नावाला नसला पाहिजे, ती सगळी मी जे सांगतोय ती त्याची जबाबदारी आहे. फक्त हे अध्यक्ष अध्यक्ष म्हणायचं आणि अध्यक्षांनी कधी तिकडं पुन्हा बघायचंच नाही एकदा गणपती स्थापन केला की, तर असं होता कामा नये. तर तुम्ही तिथले दररोजची जी काही हे आहे दिवाबत्ती आणि तिथली काळजी घेणं, ह्या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी काटेकोरपणे पालन करा. कारण काय होतं, समजा तुम्ही तिथं कुणीच ठेवला नाही आणि 7-8 वाजता तुमची आरती वगैरे झाली आणि तिथून निघून गेलात, एखादं समजा मांजर कुत्रा कुठं आतमध्ये शिरलं, काही खाली पाडलं पिल्लं, दिवा असतो, काही हे झालं तर त्याला तो तसा अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची, बरोबर. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही ते गणपती मंडळ
सगळी गणपतीची आहे.
हो, तर ज्यावेळेस तुम्ही आता 8-10 दिवस हा गणपती उत्सव करताय तर सगळ्यांनी आमचं आवाहन असेल पोलीस प्रशासनाकडून की तुम्ही काय करा, सामाजिक उपक्रम जास्तीत जास्त राबवण्याचा प्रयत्न करा. सामाजिक उपक्रमाने त्याच्यामध्ये आणखी आपल्याला उत्साहाला, आपल्या त्या सणाला गोडी लागते. आणि तसेच सामाजिक उपक्रम काय काय करता येतील ते पद्धतीनं पहा. जर सामाजिक उपक्रम केले किंवा एखादा तुम्ही कार्यक्रम ठेवला, म्हणजे आता महिला, लहान मुली यांना काहीतरी उत्तेजनार्थ किंवा महिला मंडळ आपलं बऱ्याच वेळा घराच्या बाहेर पडत नाही, तर त्यांना ते काहीतरी आनंददायक समजा तुम्ही टिपऱ्या ठेवणं किंवा अजून काही इतर कुठल्या गोष्टी असतील आपल्या, तर त्या जर केल्या, त्याचं जर तुम्ही आयोजन केलं असेल तर ते आयोजनाच्या वेळी देखील गर्दीचं नियोजन वगैरे करण्यासाठी तुम्ही आम्हाला आगाऊ माहिती दिली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे तुमचे मंडळाचे सगळे सभासद आहेत त्यांनी देखील पूर्ण वेळ आपल्या मंडळापाशी आलेले भाविक जाईपर्यंत तिथं काही गर्दी गडबड होणार नाही, आपल्या महिला भगिनी मातेची कुठेही काही हे होणार नाही, तर हे याच्या दृष्टीने देखील तुम्ही ती काळजी घेणं गरजेचं आहे. नाही तर आम्ही असा असा कार्यक्रम केला आहे आणि त्या कार्यक्रमावर कुणाचंच नियंत्रण नाही, उगाच गर्दी वाढली, तिथं धक्काबुक्की झाली, तिथं भांडणं झाले, तर हा प्रकार होता कामा नये. तर ही जबाबदारी आपली मंडळाची आहे. दुसरी गोष्ट की तुम्ही ज्यावेळेस एक 8-10 दिवस हा उपक्रम साजरा करताय तर आपल्यामुळं किंवा समजा दिवसभर आपला काय असतो, साऊंड असतो तिथं चालू, तर त्या साऊंडचा देखील तुमचा त्या आवाजाची मर्यादा त्याची उल्लंघन झाली नाही पाहिजे, आपल्या साऊंडचा इतरांना त्रास झाला नाही पाहिजे. आणि तुमचे बरेच असं या ठिकाणी आहे की साठे चौकामध्ये 4-5 गणपती तुम्ही बसवता आणि तुम्ही आता जसे एकत्रित आहेत तसे एकत्रित राहत नाही, तिथं तुमची खुन्नस चालू होते. म्हणजे तुम्हाला तिथं सण साजरा करायचा नसतो, तुम्हाला एकमेकापेक्षा आपण कसे वरचढ आहेत हे दाखवायचं असतं. आपण एकाच गावातले, एकाच गल्लीत राहणार आहेत, तर तो काही आपल्याला तो विषय नाही किंवा ते स्थान नाही तिथं आपल्याला एकमेकाबद्दल हे दाखवायचं. तर हा आपला उद्देश नसला पाहिजे. म्हणजे आपण या ठिकाणी आलोय, आपण सगळे एकत्रित येतोय, आपापले काही गल्लीतून तुम्ही काही वर्गणी गोळा करत असाल, सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन तो सण साजरा करताय आणि तिथं बरोबर हा समोरचा असा आहे तर याला मी वरचढ हे करतो, तर तसा प्रकार तुमच्या मनात आला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, वर्गणी ज्यावेळेस आपण गोळा करतो तर वर्गणी ही स्वइच्छेने दिली जाते. परंतु काही ठिकाणी असं लक्षात येतं की बाबा काही तुम्ही काय करता, प्रत्येक जे दुकानदार आहेत, ऐका नसू द्या, प्रकार असेल नसेल हा हे म्हणत नाही, पण आपल्याला त्याची जाणीव असली पाहिजे की काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय करू नये.
नाही, तसला नाही प्रकार ऐका की.
बऱ्याच वेळा असं घडलंय, काय होतं, आपण प्रत्येकाला आपण ठरवून देतो, म्हणजे गणपती मंडळ ठरवून देतं की ही एवढी एवढी पट्टी हे हे दुकानदार आम्हाला देते. तर तसं करता येत नाही आपल्याला, जबरदस्तीनं कुणालाही आपल्याला कशाचीही मागणी करता येत नाही. तर जे स्वइच्छेनं देणार आहेत, जे काही तुम्हाला हे करतायत, सपोर्ट करतायत, तर त्यांच्याकडून घेणं आणि त्या पद्धतीनं आपला उत्साह, आपला सण उत्सव साजरा करणं हे गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की विसर्जनाच्या दिवशी, आता बऱ्याच जणांनी सांगितलं की विसर्जनाच्या दिवशी काय काय अडचणी येत आहेत, तर विसर्जनाच्या दिवशी ज्या दिवशी तुमचे 4-5 मंडळ एकत्रित निघतात तर त्यावेळेस तुमचा मिरवणुकीचा मार्ग दोन त्या दिवशीचा तर काय असतं, तुमच्या आता मंडळ 5-6 मंडळ, 7-8 मंडळ, बरोबर. जर मग पोलिसांनी त्याच्यामध्ये जर तुमच्यामध्ये नियमन केलं नाही, वाहतूक नियमन केलं नाही आणि तुमच्यावर सगळं सोडलं तर होईल का तुम्हाला? ते होतंय का? आपल्या पुढे तर ठीक आहे, मी म्हटलं ना तुम्ही आता शेजारी शेजारी दोन मंडळ बसलायत तर ज्यावेळेस तिथं मूर्ती स्थापना करणार आणि दोन मंडळ पुढे हे करणार तर एकमेकाला खुन्नस सारखं तुम्ही, म्हणजे हा पूर्व अनुभव आहे आपल्याला इथं, तुम्हाला सुद्धा त्याची जाणीव आहे. तर हे होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन या ठिकाणी येऊन वाहतुकीचं स्वतः नियमन करणार आहे, बरोबर. त्यामुळं माझा डीजे इथंच आला पाहिजे किंवा माझं जे आणलेलं आहे ते इथंच पाहिजे आणि आम्ही टस्सलमध्ये वाजवू, हा प्रकार चालणार नाही. पहिली गोष्ट डीजेला त्याच्या तशा निर्देश आहेत की डॉल्बी ही वाजवली जाणार नाही आणि आवाजाचं उल्लंघन केलं जाणार नाही. आम्ही आवाजाच्या जी मशीन आहे मोजणारी तर त्याच्या अनुषंगाने आम्ही ती पण त्याच्यामध्ये पंचनामा करून कारवाई करणार आहे. तर माझं सर्वांना सांगणं आहे की कुणीही डीजे लावण्याचा अट्टास धरू नये आणि डीजे जर लावला तर त्याच्यामध्ये सरसकट गुन्हे दाखल केले जातील, त्याच्यानंतर पाहिलं जाणार नाही हा ह्याचा आहे तो त्याचा आहे. आणि तुमचं जे त्याच्यावरूनच जो वाद होतो की या चौकातून मी अगोदर जाऊ का तू अगोदर जाऊ आणि मग समोरासमोर येणार, तर तुम्हाला समोरासमोर न येऊ द्यायची जबाबदारी पोलिसांची, नाहीतर तुम्ही कसेही तुम्हाला वाटेल त्यावेळेस निघाल. तर आम्ही आमचे चौकामध्ये ठेवलेले पोलीस, आमच्या गल्लीमध्ये ठेवलेले पोलीस, ते वाहतुकीचे नियमन आणि ते तुम्हाला प्रत्येकाला, प्रत्येक मंडळाला एखाद्या समजा महत्त्वाचा चौक आहे तर त्या ठिकाणी कसा एक 10-20 मिनिटं 30 मिनिटं तुम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी वेळ असं नियमन करून देऊ. त्याच्यामुळे तो तुमचा जो प्रकार आहे की आमच्या मतानुसार आम्ही निघू तर हाही होणार नाही. त्यामुळे वाहतुकीचं नियमन करण्याचा जो विषय आहे तो पोलीस त्या ठिकाणी येऊन करतील. कुणीही ज्यावेळेस तुमची मिरवणूक वगैरे निघते तर पूर्ण रस्ता ब्लॉक होणार नाही, आपल्यामुळं इतर सामान्य माणसाला त्रास होणार नाही, ही काळजी तुम्ही घ्यायची. त्या दिवशी तुमची मिरवणूक असली म्हणजे याचा अर्थ सगळं गाव वेठीस धरा असं होत नाही किंवा आम्ही दरवर्षी मिरवणूकच काढतो आम्ही असं ही खूप मोठी परंपरा, पण तुम्हाला सामान्य जनतेला त्रास होणार नाही याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची. आलं लक्षात? सगळ्यात अगोदर आणखी पुन्हा मी सांगेल की डीजे लावण्याचा अट्टास धरू नका. डीजे लावल्यानंतर कारवाई होणार आहे. आणि आपण सगळे तरुण वयोगटातले पोरं आहेत, 18 ते 25 वर्ष वयोगट आहे तो, म्हणजे आपल्याला अजून खूप भविष्य आहे. विनाकारण गुन्हा अशा कालावधीमध्ये आपल्या अंगावर घेऊन पुढच्या खूप काही अडचणी वाढवून घेण्यास काही पॉईंट नाही. कारण पुढं जर तुम्ही एक गुन्हा दाखल झाला तर बऱ्याच आपलं कॅरेक्टर खराब होतं. आपल्याला परदेशवारी जरी करायची म्हणलं तरी पासपोर्ट मिळत नाही नंतर.
व्हेरिफिकेशन होत नाही, पोलीस भरतीचे बरेच जण सराव करत असतील तर त्याला सुद्धा अडचणी निर्माण होतात. तर मग तुम्ही ठरवा की तुम्हाला नेमकं करायचं आहे काय. आमचं सांगणं आहे की डीजेला बंदी आहे, शासनाचे त्याच्यावर पूर्णतः निर्बंध आहेत की ते तसं कुणी लावणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तो डीजे लावून जो पुढं आपण बऱ्यापैकी तो धांगडधिंगा सुरू असतो तर तो होऊ नये. आपण ती सगळ्यांनी काळजी घ्यायची की आपल्यामध्ये पारंपरिक वाद्याचा कशा पद्धतीने वापर करता येईल, झांज पथक कसं आपल्याला तयार करता येईल. आता लेझिमचे तुम्हाला अजून वेळ आहे, आता तुम्ही जाऊन बघा बऱ्याच गावामध्ये आतापासूनच ते तयारी, जी मिरवणुकीची शेवटच्या दिवसाची तयारी आहे, तिथं टिपऱ्या बसवणं, लेझिमच्या स्टेप्स बसवणं सुरू केलंय. तो सराव घ्या. लहान लहान मुलं जे शाळेतले त्यांना बघा काही शिकवता येते का नवीन. आपले पारंपरिक जे वाद्य आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर करा. बाकीच्या त्या गोष्टी हे जे तुम्ही आणणार, आणि याचं काय आहे, तुम्ही आणखी याच्या पुढे जाऊन मी सांगेल की तुम्ही खरोखर म्हणजे आता प्रत्येकाकडे आपल्याकडे मोबाईल आहे, तुम्ही ती गोष्ट जाणीव ठेवा की डीजेचा काय परिणाम होतो. इथं काय आहे म्हणजे मी स्पष्ट म्हणतो, इथं गणपती उत्सव आणि हे जे सगळे सांगतात ते आपला नवरात्र उत्सवामध्ये डीजेचं भयानक फॅड आहे. आणि आपण काय करतो ते काढत नाही त्यांच्या डोक्यात. आपण जे सुशिक्षित माणसं आहेत किंवा जे आपल्या इथं गावगाडा चालवतो, जे आपले सगळे बुजुर्ग लोक आहेत, तर त्यांनी कधीतरी सांगितलं पाहिजे समोर येऊन, अरे हे चुकीचं आहे, याला काय बरं हे सगळे ऐकत नाही तर एक त्याला काहीतरी मॉडेल तुम्ही दाखवून द्या की समजा एक गणपती इथला आहे समजा आपला, तर कशा पद्धतीची गणपतीची मिरवणूक पाहिजे किंवा कसा गणपती उत्सव साजरा करतो, एक आदर्श ठेवा, सगळ्यांनी त्याचा आदर्श घेतला पाहिजे. आपण काय करतो, नाही नाही हे त्या कालावधीमध्ये खूप असतंय, ते तसा प्रकार होतोय, मग ते खूप असतंय तर आपणच एक खूप करणार आहे ते, तर ते करू नका. तर सांगायचा उद्देश की एक गाव एक गणपतीला बक्षीस, तुमच्यात आता झाले 8, म्हणजे स्पर्धा सुरू व्हायच्या अगोदर स्पर्धेतून बाद झाला होता. एक लक्षात घ्या, हे बघा आपल्या घरी सगळ्याच्या घरी बुजुर्ग लोक आहेत, बरोबर आहे. आपल्या महिला मंडळी आहेत, ज्यांची लग्न झाले असेल, त्यांच्या मिसेस आहेत, छोटी छोटी बाळ आहेत. तुम्ही ॲक्च्युअल तुम्ही स्वतःहून अंतःकरणातून एकदा विचार करा की तुमच्या घरासमोर 2 तास डीजे वाजला तर जर तुम्हाला तिथं ऐकायला येत नाही तर तुम्हाला काय वाटेल? काय करतो आपण तीच तर कधी कधी हे करत नाही. लहान मूल जर असेल ना 2-3 महिन्याचं, तर त्याची माता त्या बालकाला घेऊन बिलकुल उभा राहू शकत नाही. त्याचे एकतर हार्टबीट्स कमी असतात, त्याच्यावर काय होईल ते सांगता येत नाही. म्हणजे हे तुम्ही परिणामाची जाणीवच करत नाही. म्हातारी लोक असतात, त्यांच्यावर जास्त हॅमरिंग होऊन होऊन हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं काही नाही की त्याच दिवशी हृदयविकाराचा झटका येईल,
आज डीजे वाजला, आज 4-5 तास त्या ठिकाणी थांबला, दुसऱ्या दिवशी सुद्धा तोच प्रकार होऊ शकतो. असे कित्येक उदाहरणं, कित्येक बातम्या तुम्ही ऐकल्या असतील की जो तरुण पोरगा आहे, म्हणजे आता आपण आहे, आपण व्यायाम करतोय, सगळ्या गोष्टी करतो, आपल्याला वाटतं की मी दिवसभर थांबलं तर काय फरक पडतोय, किंवा समजा एक 4-5 तास आपण जो मिरवणुकीमध्ये थांबतोय, तर तुम्हाला सुद्धा माहित नाही की रात्रभर किंवा ते 4-5 तासात तुमच्या हृदयावर तो आवाजाचा आघात एवढा असू शकतो की दुसऱ्या दिवशी आपल्याला देखील अटॅक येऊ शकतो. वाचताय ना बातम्या, हे काय मी वेगळं कुठलं सांगत नाही, माझ्या मनात आलेलं. सोलापूरची गेल्या वेळची घटना बघा, एकदम चांगला तरुण जो असा मुलगा होता 25 वर्षाचा. तर असे प्रकार होऊ शकतात. तर तुम्ही ते काय होतं, डीजेला आमंत्रण म्हणजे आपल्या सगळ्या आपल्याच आरोग्याला भयानक विषय. आणि काय आहे त्याच्यामध्ये, काय करतो आपण, डीजेचं गाणं तरी ऐकता येतं का निस्ता? आणि आपण एकमेकाला त्याच्यावर काय करतो, खुन्नसबाजी करतोय. पण याच्यातून जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे भविष्यामध्ये, तर त्याच्यामध्ये पोलीस हस्तक्षेप करणारच आहेत. जे आता बऱ्याच जणांनी सांगितलं पोलीस असे करतात, पोलीस तसे करतात, पोलीस काय तुम्हाला भिडवून देणार आहे दोघात? त्याच्यामुळं पोलिसाचं काम आहे की ह्या सण उत्सव एकदम व्यवस्थित शांततेत पार पाडला जाईल आणि सामान्य जनतेला तुमच्याकडून तशा पद्धतीचा त्रास होणार नाही. तर याच्यासाठी आम्ही आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं की डीजे वाजवता येणार नाही. जो कोण डीजे लावेल त्या मंडळावर गुन्हा दाखल होईल, तो डीजे जप्त केला जाईल आणि त्याची पुढील कारवाई केली जाईल. मग नंतर जे पुन्हा स्टेप बाय स्टेप त्याच्या पुढच्या प्रोसेस आहेत, त्या प्रोसेसला मी जसं सांगितलं पासपोर्ट निघत नाही, कॅरेक्टर सर्टिफिकेटचा प्रकार आहे, तो सगळा विषय होईल. याची तुम्हाला सगळ्याला जाणीव असली पाहिजे. ठीक हा.
एक बोलू का? बँजोला परवानगी आहे का? बँजोला.
बँजो म्हणजे काय? बँजो आर्गन वगैरे असेल तर परवानगी.
रिदम म्हणजे
तुम्ही फक्त डीजेचं नाव बँजो करणार असेल तर त्याला परवानगी नाही होणार. दुसरी गोष्ट, कुठलं बी लावा, त्याला आवाजाची पातळी, त्या आवाजाच्या पातळीमध्येच ते वाजलं पाहिजे. 55 डेसिबलच्या वरती आवाजच नसला पाहिजे दिवसा. त्या डेसिबलच्या मर्यादेत जर तुमचा आवाज असेल तर तो व्हॅलिड आहे.
रिदम आला ना, बँजो मध्ये रिदम आला ना.
मी काय म्हटलं की बँजो जर असेल, ओरिजिनल बँजो म्हणतोय, उगं विनाकारण आता ते पूर्ण तुम्ही डीजेच आणलेलं असतं, त्याच्यावर लिहिलेलं असतं बँजो पथक, तर तसं चालणार नाही. कारण आता आम्हाला पण माहिती आहे, आम्ही पण त्या खात्यात काम करतोय, तर आम्ही जे जेवढे बँजो म्हणणारे आणले ते सगळे डीजेच होते. त्यामुळे तुम्ही त्याला वेगळं नाव दिलं म्हणजे तो बँजो होत नाही. तर हे तुम्ही लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, तुमचं जे 7व्या 8व्या दिवशी काही विसर्जन आहे त्याला वेळेची मर्यादा ही 10 वाजेपर्यंत आहे. केवळ अनंत चतुर्दशी दिवशी होणारा जो गणेश विसर्जन आहे त्याला 12ची वेळ आहे. अदरवाईज इतर वेळी होणारे सगळे मिरवणूक जे आहे त्या 10 वाजेपर्यंतच त्या चालते. त्याच्यानंतर आम्हाला 10:30 द्या, 11 द्या, 12 द्या, तसा प्रकार होत नाही. वेळेची मर्यादा पाळावी लागेल, वाहतूक नियमन पाळावे लागेल, आवाजाची मर्यादा पाळावी लागेल. तर तुम्ही कुठंतरी येऊन सार्वजनिक ठिकाणी गणेशोत्सव साजरा.